नमस्कार. जशी जशी आषाढी एकादशी जवळ येते तसं तसं आपल्या सर्वांना पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जायची इच्छा होते. जायचं आहे का मग आता पंढरपूरला? चला मग आपण सर्व सोबतच जाऊया. चला जाऊ हो चला पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला, साधू संतांच्या त्या माहेराला, साधू संतांच्या त्या माहेराला. चला जाऊ हो चला पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला. दिंड्या पालखीचा रम्य सोहळा, दिंड्या पालखीचा रम्य सोहळा, सारे वारकरी होतात गोळा, सारे वारकरी होतात गोळा. गर्दी घन दाट सापडेना वाट, गर्दी घन दाट सापडेना वाट, कार्तिकी अन आषाढीला. चला जाऊ हो पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला, साधू संतांच्या त्या माहेराला, साधू संतांच्या त्या माहेराला. चला जाऊ हो चला पंढरीला. संत तुकयाची अभंगवाणी, संत तुकयाची अभंगवाणी, घुमू लागे ही सर्वांच्या कानी, घुमू लागे ही सर्वांच्या कानी. मन होई धुंद लुटूया आनंद, मन होई धुंद लुटूया आनंद, गर्दी झाली ही हरिदर्शनाला. चला जाऊ हो चला पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला, साधू संताच्या त्या माहेराला, साधू संताच्या त्या माहेराला. चला जाऊ हो चला पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला. हरिनामाची उसळे ही लाट, हरिनामाची उसळे ही लाट, सांज सकाळी गाऊ हरिपाठ, सांज सकाळी गाऊ हरिपाठ. वाजे टाळ मृदुंग डोले पांडुरंग, वाजे टाळ मृदुंग डोले पांडुरंग, रंग भरलाय या भजनाला.
चला जाऊ हो चला पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला. साधू संतांच्या त्या माहेराला, साधू संतांच्या त्या माहेराला. चला जाऊ हो चला पंढरीला, चला जाऊ हो चला पंढरीला. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.